नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सर्वजणी? मजेत ना? मजेतच असायला हवेत. चला आज ना मला ना मस्त असा गाजराचा हलवा करायचा आहे. मस्त एकदम सोप्या साध्या पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे काय करायचं, कसं करायचं. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर पण करा. चला तर आधी काय करायचं आहे, मी कढईमध्ये ना तूप घातलं आणि तुपामध्ये ना काजू बदाम जे ड्रायफ्रूट असेल तुमच्याकडे ते छान असे भाजून घ्यायचे. तर ना बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने गाजराचा हलवा करतात. मी पण रेसिपी भरपूर टाकलेल्या आहेत गाजराच्या हलव्याच्या. कोणी शिजून करतं, कोणी खिसून करतं, पण ना मी ज्या पद्धतीने सांगितलं ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, नक्कीच लवकर आणि झटपट होईल. तर मी गाजर ना छान मस्त वाफून घेतलेले आहेत, छान मॅशरनं बारीक पण केलेले आहेत. तो व्हिडिओ काही शूट झाला नाही, पण काहीच नाही करायचं. गाजर छान कट करायचे, कुकरमध्ये किंवा कढईमध्ये छान वाफवून घ्यायचे. मॅशर असेल तर मॅशरनं छान बारीक करायचे किंवा मिक्सरमध्ये बारीक पण करू शकता. पण मिक्सरमध्ये केलं ना त्याला जे कण असतात ते कण ना ते बरोबर लागत नाही, एकदम बारीक पेस्ट होते. जशी आपण पावभाजी करतो ना तर तशी होते. त्यामुळे ना मॅशर असेल तर मॅशरनंच तुम्ही बारीक करा. तर इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेला आहे. अर्धा किलो गाजर छान शिजून मस्त तुपामध्ये परतून घेतलं. आणि जर किंवा तुम्ही ना हे गाजर छान खिसायचं आणि ते तुपामध्ये परतून घ्यायचं, पण त्याला ना थोडासा वेळ लागतो. तशा पद्धतीने पण केलं तर छानच होतं, पण अशा पद्धतीने अगदी झटपट होतं, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. तर आता ना अर्धा किलो गाजरसाठी अर्धा किलो साखर घेतलेले आहे. तुम्हाला जसं गोड आवडतं तसं तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त. वेगवेगळ्या जणांना वेगवेगळी आवड असते, कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी आवडतं किंवा कोणाला मध्यम आवडतं, तशा तुम्ही तुमच्या पद्धतीने साखर घेऊ शकता. आता याला ना छान आपल्याला मस्त पाणी सुटेपर्यंत अशा पद्धतीने छान परतून घ्यायचं. जोपर्यंत साखराचं पाणी होत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचा नाही आणि कमी पण करायचा नाही. त्यामुळे ना अशा पद्धतीने जोपर्यंत साखराचं आणि गाजराचं एक जीव होत नाही तोपर्यंत छान मस्त आपल्याला याला परतून घ्यायचं. आता हे परतून झालं का आपल्याला थोडंसं तूप किंवा तुमच्याकडे बटर वगैरे जे काही असेल ते घालू शकता. आता हे छान परते तोपर्यंत मी काजू बदाम मस्त पेस्ट करून घेतली, म्हणजे कुटून घेतले खलबत्त्यामध्ये. आता पूर्ण पाणी आटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम भारी. आणि ना खूप टेस्टी लागते. मी मागं ना शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर एका ताईने मला कमेंट केली होती की ताई अशा पद्धतीने नक्की गाजराचा हलवा करून पहा शिजून. तर त्या ताईची कमेंटवरूनच मी हा आजची रेसिपी केलेली आहे. तर अशाच कमेंट केले ना मी नक्की तुमच्या कमेंट फॉलो करत असते, त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका. चला तर ना छान काजू बदाम छान बारीक कुटून घेतले, ते पण यामध्ये घातले. आता ना हे छान मस्त एकजीव करायचं आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल खोबऱ्याच खीस वगैरे जे असेल ते घालू शकता. जेव्हा बऱ्याच घरी ना काजू बदाम नसतात, जर नसेल तर नुसतं तुम्ही खोबऱ्याचा खीस घालू शकता. खोबऱ्याचा खीसने पण खूप छान असा गाजराचा हलवा होतो. पण ना आपण आपली आवड असते. तर आता काय करायचं, छान मस्त परतून झालं की 1 ते 1.5 चम्मच तूप घालायचं आहे आपल्याला. तूप घातलं ना एकदम टेस्ट भारी येते. तुम्ही यामध्ये इलायची फूड कडे वेगवेगळे फूड घालू शकता. आता मी याच्यामध्ये कलर वगैरे अजिबात घातला नाही, बिना कलरचा पण गाजराचा हलवा पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेला आहे आणि रंग पण एकदम सुरेख सुंदर दिसतो की नाही. अशा पद्धतीने नक्की करायचं आहे. कलर पण चांगला नसतो खाण्यासाठी. तर रेसिपीसाठी जे रेसिपी करतं त्यांना बऱ्याच प्रकारचे कलर वापरतात, काही पण वापरतात, पण मी नैसर्गिक पद्धतीने जे माझ्या घरी बनतं तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. मस्त गाजराचा हलवा रेडी झाला, मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. इकडे मस्त मटकीची भाजी पण चालू आहे, याची पण रेसिपी तुम्हाला नक्कीच येईल. तर थोडासा गोंधळ उडाला होता, त्यामुळे रेसिपी अशी शूट झाली, जशी झाली तशीच मी तुमच्यासोबत शेअर केली. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल नक्कीच लाईक आणि शेअर करू शकता. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर कसा वाटला गाजराचा हलवा मी तुम्हाला अगदी जवळून पण दाखवते. याच्यावरती ना तुम्ही मस्त डेकोरेट करू शकता.